रायगडावर ऐनवेळी एकनाथ शिंदे यांना संधी मिळाली तर Ajit pawar यांचं भाषण झालंच नाही. यावरून राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं असतानाच आता यावर Ajit pawar यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. रायगड किल्ल्यावर श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री आणि अमित शहा यांच्यासोबतच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री Ajit pawar आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमात मोजकीच भाषणं असल्यामुळे या यादीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची नावं नव्हती. मात्र ऐनवेळी एकनाथ शिंदे यांना संधी मिळाली तर Ajit pawar यांचं भाषण झालंच नाही. यावरून राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं असतानाच आता यावर Ajit pawar यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. वेळ कमी होता त्यामुळे मी काही भाषण केलं नाही अशी प्रतिक्रिया यावर Ajit pawar यांनी दिली आहे. दरम्यान अर्थ खात्याच्या फायली क्लिअर होत नाहीत अशी तक्रार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे केली अशी माहिती समोर येत आहे. याबाबत Ajit pawar यांना प्रश्न विचारला असता ते म्हणाले की मला अमित शहा साहेब असं काहीही बोललेले नाहीत. हे सूत्रांच्या माहितीनुसार सांगणं बंद करा. या संदर्भात सकाळपासून ते अमित शहा मुंबईला निघेपर्यंत मी त्यांच्यासोबत होतो. स्वतः देवेंद्र फडणवीस सोबत होते. एकनाथ शिंदे देखील सोबत होते. एकनाथ शिंदे साहेबांना काही सांगायचं असेल तर आमचे संबंध चांगले आहेत. त्यांच्याकडे ते तिकडे तक्रार करतील असं मला अजिबात वाटत नाही. जर काही असेल तर ते डायरेक्ट माझ्याशी बोलतील, मुख्यमंत्र्यांशी बोलतील. आम्ही वेगवेगळ्या महत्त्वाच्या निर्णयासंदर्भात एकत्र बसत असतो, बोलत असतो, चर्चा करतो, त्यातून मार्ग काढतो. दरम्यान यावेळी Ajit pawar यांना रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत देखील प्रश्न विचारण्यात आला. यावर बोलताना ते म्हणाले, त्याबद्दल काही काळजी करण्याचं कारण नाही. सगळं व्यवस्थित चाललं आहे. काळजी करण्याचं काहीही कारण नाही. त्यावर मार्ग निघेल. मार्ग निघाल्यावर तुम्हाला सांगितलं जाईल असं Ajit pawar यांनी म्हटलं आहे.